नमस्कार मैत्रिणींनो, मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन रेसिपी, शाबूस तांदळाची खिचडी. त्यासाठी शाबू आपण रात्रीच भिजवून ठेवलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, हा एक बटाटा धुवून कट करून घेतलेला आहे, ह्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, हा शेंगदाण्याचा कूट व हे मीठ. चला तर मग आपण करूया खिचडी. खिचडीमध्ये आपण प्रथम कूट असा मिसळून घ्यायचा आहे. वरून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तेही असं हलवून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे 3 चमचे. मिरची अशी मस्त भाजून घेतली आहे, त्यातच बटाटा टाकायचा. बटाटा भाजून घेतलेला आहे, तर त्यामध्ये टाकायचा आहे शाबूस तांदूळ. व ते अशा प्रकारे हलवायचे आहे. व त्यावरती आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवून त्याला वाफलून घेऊया. जर तुम्हाला साखर टाकून खिचडी आवडत असेल तर तुम्ही साखर टाकूनही खाऊ शकता. ज्याला साखर आवडत नाही त्यांनी तशीच खिचडी खाल्ली तरी चालेल. तर ही अशा प्रकारे आपली मस्त अशी उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी खिचडी तयार झालेली आहे.
तर आपली मस्त प्रकारे खिचडी अशी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. अशी खिचडी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही ती दुधासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.